चला, स्वागत आहे लाईव्हला. आज लवकरच लाईव्ह चालू केली, पंधरा मिनिटं घ्यावं म्हणलं पटकन. झाले का जेवण सर्वांचे? स्वागत आहे लाईव्हला. चला पटापटा लाईक करा, कमेंट करा. झाले का जेवण? मच्छिंद्र दादा नमस्कार. दादा म्हणतायत रामकृष्ण हरी सर्वांना. सर्वांना रामकृष्ण हरी सर्वांना. झाले का जेवण? दादा नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे. संगीताताई नमस्कार. मच्छिंद्र दादा नमस्कार तुम्हाला पण. झाले का जेवण? जेवण झालं का ताई? संगीता ताई जेवण झाले का? दादा नाही झाले जेवण अजून. जेवण नाही झाले. रामकृष्ण हरी सर्वांना. लाईक करा पटापटा, कमेंट करा, लाईक करा. जय शिवराय, जय शंभूराजे. जय शिवराय, जय शंभूराजे.
चला, स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये सर्वांचं. सर्वांनी लाईक कमेंट करा पटापटा. दादा, जेवण झालं का तुमचं? मच्छिंद्र दादा, जेवण झाले का? एक लाईक डन. दादा, लाईक केल्याबद्दल thank you. दादा, झाले का जेवण? रामकृष्ण हरी सर्वांना. चला, स्वागत आहे पटापटा सर्वांनी लाईव्हला या, कमेंट करा, लाईक करा. हो ताई, जेवण झाले. हो का दादा? बरं बरं, आम्हाला जेवायचंय आता. चला, पटापटा लाईक करा सर्वांनी, कमेंट करा सर्वांनी लाईव्हला, सर्वांनी लाईव्हला या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वराताई नमस्कार. ताई, झाले का जेवण? नमस्कार स्वराताई. स्वराताई, झाले का जेवण? राम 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 राम. स्वराताई म्हणतात हो. चला, स्वागत आहे लाईव्हला. मच्छिंद्र दादा म्हणतायत मुंडे ताई नमस्कार, झाले का जेवण सर्वांचे? स्वराताई तुम्हाला दादा म्हणतायत झाले. नमस्कार ताई. स्वरताई म्हणतात नमस्कार दादा. देवीदास घुले I D आहे, चॅनल आहे, सर्वांनी सपोर्ट करा. बघा दादा काय म्हणतात, देवीदास घुले I D आहे, चॅनल आहे, सर्वांनी सपोर्ट करा. रामकृष्ण हरी सर्वांना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. लाईक करा पटापटा सर्वांनी लाईक करा आणि सर्वांनी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा, लाईक करा. झाले का जेवण? चला, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
स्वराताई म्हणतात आज जागा बदलली तुम्ही. हो ताई. ताई आत्ता जेवण करायचे आहे. दादा म्हणतात ताई आता जेवण करायचे आहे. हो का दादा? बरं बरं. मच्छिंद्र दादा म्हणतात ताई बाय बाय. बरं दादा, करा जेवण. बाय बाय दादा, करा जेवण. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा पटापट सर्वांनी, लाईक करा लाईव्हला. चला लाईक करा पटापटा. तुमचं झाले का जेवण ताई? नाही अजून नाही झाले जेवण, जेवायचंय. चला सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. ओ श्रावण दादा, कुठं गायब झालते इतक्या दिवस? श्रावण दादा म्हणतात ताई नमस्कार. दादा नमस्कार तुम्हाला पण. श्रावण दादा म्हणतात लाईक डन. दादा लाईक केल्याबद्दल thank you दादा. श्री स्वामी समर्थ. काय? श्री स्वामी समर्थ. श्रावण दादा म्हणतात हर हर महादेव, हर हर महादेव. श्रावण दादा म्हणतात हर हर महादेव. श्रावण दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विवेक दादा नमस्कार. विवेक दादा नमस्कार. झाले का जेवण दादा? लाईक केले बर का. हो का दादा? बरं बरं दादा, लाईक केल्याबद्दल thank you. Shravan दादा लाईक केल्याबद्दल thank you दादा. विवेक दादा जेवण झालं का तुमचं? झाले का जेवण? विवेक दादा म्हणतात आत्ताच. बरं बरं. श्रावण दादा म्हणतात हर हर महादेव, हर हर महादेव. विवेक दादा म्हणतायत झाले. श्रावण दादा म्हणतायत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्रावण दादा, तुमचे काय काम चालू आहे आता? शेतातले झाले का काम तुमचे श्रावण? कांदे लावायचे झाले का दादा? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव, हर हर महादेव. श्रावण दादा, तुमचे कांदे लावायचे झाले का शेतातले? काय काम चालू आहे शेतात? हर हर महादेव, हर हर महादेव. श्रावण दादा म्हणतात हर हर महादेव. दादा, झाले का तुमच्या शेतातले काम? जेवण बाकी आहे ताई. बरं बरं दादा. दादा, काय काम चालू आहे शेतात? जेवण बाकी आहे ताई. मनीषा ताईला सपोर्ट करतो थोडा. बरं बरं दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा. चला बाय, काम आहे. बरं बरं विवेक दादा, बरं बरं. हर हर महादेव, हर हर महादेव. चला, श्री स्वामी समर्थ. पटापटा सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. झाले का जेवण? श्रावण दादा म्हणतात हर हर महादेव, हर हर महादेव. सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा आणि कमेंट करा. चला, करा कमेंट सर्वांनी, लाईक करा. श्रावण दादा गेले वाटते जेवायला, त्या मनीष ताईंच्या लाईव्हला गेले वाटतं. चला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपलं स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्वांचं. चला, स्वागत आहे लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
परशुराम दादा नमस्कार दादा, झाले का जेवण? परशुराम दादा म्हणतात लाईक डन दादा, लाईक केल्याबद्दल thank you दादा. झाले का जेवण? मनीषा हजारे नमस्कार ताई. मनीषा ताई नमस्कार, झाले का जेवण? रोहित रोहित दादा नमस्कार, झाले का जेवण? चला लाईक करा पटापटा सर्वांनी, लाईक करा सर्वांनी लाईव्हला. रोहित दादा झाले का जेवण? परशुराम दादा म्हणतायत परशुराम परशुराम परशुराम. रोहित दादा म्हणतात हाय हाय दादा, झाले का जेवण? लाईक करा लाईव्हला सर्वांनी. जेवण झालं का तुमचं? मनीषा ताई नमस्कार, झाले का जेवण? मनीषा ताई जेवण झालं का? चला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला पटापटा कमेंट करा, लाईक करा. चला स्वागत आहे लाईव्हला सर्वांचे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
मनीषा हजारे, मनीषा ताई नमस्कार, जेवण झाले का? ताई नाही अजून. लाईक करा पटापटा सर्वांनी. ज्यांनी लाईक केलं त्यांनी लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा सर्वांनी. मनीषा हजारे ताई, डिलीट कमेंट डिलीट करू नका. झाले का जेवण? मनीषा हजारे का? ताई जेवण झालं का विचारलं. मनीषा ताई म्हणतात नाही. हो का ताई? मनीषा ताई तुम्ही नवीन आहेत, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा पटकन. मनीषा हजारे तुमचं ताई म्हणतात तुमचं ताई आमचं पण नाही झालं जेवण. जेवण नाही अजून झालं. चला पटापटा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. चला सर्वांनी लाईक करायला कोणी विसरू नका. लाईक करा पटापटा सर्वांनी. स्वागत आहे आपला लाईव्हला.
चला पटापट, अजून दहा मिनिटं बाकी आहे. सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा, लाईक करा. आपलं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, मी लई वेळ काही लाईव्ह घेत नाही, सर्वांनी लाईव्हला या. संपत दादा म्हणतायत, ताई तुम्ही मला ओळखले का? दादा नाही ओळखले. नमस्कार ताई. दादा नमस्कार. झाले का जेवण दादा? संपत दादा, जेवण झाले का तुमचं? संपत दादा, मी तुम्हाला ओळखले नाही, सांगा तुम्ही. तुम्ही मला ओळखता का? रात्री तुमच्या लाईव्ह लाईव्ह किती वेळ होतो मी? हो दादा, ते मला वाटलं असं तुम्हाला काय माहिती काय की मग म्हणजे तुम्ही मला ओळखता काय की तुम्ही रात्री मग लाईव्हला आलतात किंवा मी तुम्हाला ओळखलं की मग. रात्री तुमच्या लाईव्हला किती वेळ होतो ताई? हो हो दादा, ओळखलं ओळखलं तुम्हाला. दादा, झाले का जेवण? शुभरात्री. नितीन नितीन दादा नमस्कार. तुम्ही कुठे राहता? दादा, मी केजला राहतो. लाईक करा पटापटा, सर्वांनी लाईक करा लाईव्हला. लाईक कोणच करत नाही लाईव्हला, सर्वांनी लाईक करा पटापटा. चला नितीन दादा, संपत दादा, लाईव्हला लाईक करा पटापटा सर्वांनी. रात्री अकरा वाजेपर्यंत तुमच्या लाईव्हला होतो. दादा, अकरापर्यंत नव्हते मी लाईव्हला, दहा वाजता बंद केली होती.
संपत दादा म्हणतायत जय श्रीराम. जय श्रीराम दादा, झाले का जेवण? दादा म्हणतायत, संपत दादा म्हणतायत मी लाईक केले आहे. बरं दादा, लाईक केल्याबद्दल thank you दादा. आता लाईक करायचे आता कोण? नितीन नितीन दादा आता लाईक करायचे राहिलेत. नितीन दादा लाईक करा पटापटा सर्वांनी लाईव्हला. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईव्हला लाईक करा पटापटा सर्वांनी. संपत दादा झाले का जेवण? दादा जेवण झाले का नाही? लाईक करा पटापटा, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे आपल्या लाईव्हला. नितीन दादा नमस्कार म्हणलं, जेवण झाले का विचारलं, लाईक करा म्हणलं लाईव्हला. तुम्ही कुठे राहतात? आम्ही दादा केजला राहतो. चला स्वागत आहे लाईव्हला. चला आता मी पण लाईव्ह बंद करते. करा जेवण सर्वांनी, आम्ही पण जेवण करतात. चला पटापटा लाईव्हला लाईक करा सर्वांनी. जे जे लाईक राहिले त्यांनी लाईक करून घ्या पटकन. मी आता लाईव्ह बंद करणार आहे. लाईव्हला लाईक कोणच करत नाही बरं, सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा.
भगवान दादा, भगवान दादा नमस्कार. दादा म्हणतात हॅलो. दादा नमस्कार. दादा झाले का जेवण? भगवान दादा नमस्कार. दादा झाले का जेवण? लाईक करा पटकन, सर्वांनी लाईक करा लाईव्हला. जेवण पण झाले का तुमचं? सर्वांना नमस्कार. नमस्कार. झाले का जेवण सर्वांचे? भगवान दादा जेवण झालं का दादा? चला लाईक केल्याबद्दल thank you. सर्वांनी लाईक करा पटापटा. अजून बरेच जणांनी लाईक केलेलं नाही, लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे आपलं लाईक लाईव्हमध्ये. भगवान दादा म्हणतात लाईक केले मी बरं का दादा? लाईक केल्याबद्दल thank you दादा.